आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील शहा येथे प्रवीण कांदळकर खून प्रकरणी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री व कृषीमंत्री, आमदार, खासदार यांनी देखील लक्ष घालून या प्रकरणाची CID चौकशी व्हावी, आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी कांदळकर परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे.
माझ्यावाल्या मुलाची निर्घृण हत्या केली. घरात घुसून 26 तारखेला 11 वाजता हे लोकांनी हल्ला चढवला. डायरेक्ट 25-30 लोक होते. त्यांनी घरात घुसून माझ्या भैया त्यांना म्हणे मला मारू नका, मी काही केलेलं नाही, तरी सुद्धा या लोकांनी डायरेक्ट अटॅक चालवला. कुऱ्हाडी, कोयते, दांडके, गण सगळ्यांनी त्याची तो म्हणे माझ्या राधासाठी तरी मला जगून द्या, तरी सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. हे भिंतीवरती अजून रक्त पडलेलं आहे बघा तुम्ही, एकदम पडलेलं तरी ऐकायला तयार नव्हतं. मी खूप मदत मागितली, खूप मदत, त्यांनी सगळ्यासाठी मदत केलेली एकदम,
सगळ्यांसाठी मदत केली हो आमच्या भैयाने. राधासाठी मला मारू नका म्हणायचं आमच्या भैया.
तरी त्यांनी निर्घृण हत्या केली. आमचं कोणीच काही करू शकत नाही. लोक होते, आले होते, पण त्यांच्या हातातले कुऱ्हाडी कोयते पाहिल्यामुळं कोणी पुढे येईना.
आम्हाला न्याय द्या तुम्ही,
त्याच्यामुळं फार एक आम्हाला न्याय भेटला पाहिजे, माझ्या भैयासाठी न्याय भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे.
त्याला लोक तडीपार झाले होता तरी त्याची त्यांनी पूर्ण सजा भोगून घरी आलेला होता.
पूर्ण तडीपारी पूर्ण झाली होती हो.
एक महिना झालेला होता पूर्ण सजा भोगून, तरी सुद्धा या लोकांनी त्याच्यावरती उलटे पालटे आरोप घेतात. सगळे चुकीचे, माहिती नसताना कुणी काही बोलतं.
त्याच्यावर विनाकारण आरोप केलेले, ते एक आरोप करे नाहीये.
जर त्यांनी असं केलेलं असतं तर तो 2 वर्ष बाहेर होता. 2 वर्षामध्ये
त्याची बायको आमच्या जवळ राहिली असते का हो? आमची CBI चौकशी झाली पाहिजे.
याच्यात फक्त आम्हाला CBI चौकशी मिळावी एवढीच आमच्यावाली एकदम विनंती, सरकारने एवढी CBI चौकशी करावा बस.
आमची एवढीच सरकारला विनंती आहे का CBI चौकशी झाली पाहिजे.
आता याच्या पुढं यांनी या पोरांनी जे केलं यांच्या पुढं दुसरे तेवढे सापडावं आम्हाला. या पोरांच्या पुढं कोणीतरी करून घेणार आहे तेवढा सापडावा, एवढीच आम्हाला विनंती आहे. आम्हाला न्याय भेटावा आणि CBI चौकशी व्हावा आमची, एवढंच म्हणणं पाहिजे. आम्हाला फक्त न्याय भेटावा. यांच्या मिटिंगा होऊन यांनी बरोबर केलं, एवढं सगळं त्याचा न्याय भेटावा आम्हाला.
मीटिंग घेऊन त्यांनी त्याचा.
भगवंताजवळ, हे भगवंता मला न्याय दे तू, पण न्याय दे मला.
तो मनावर लई चांगला होता, लई चांगला, मदतीचा हात होता त्याला. कोणी मदत मागितली तर लगेच मदत करायला जायचं हो. एवढं वाईट नव्हतं हो. माझ्यावर मारून टाका इतकं वाईट नव्हतं हो. मला लेकरू वनवासी केलं ते.
कांदळकर याची निर्घृण हत्या केली. मी मालेगावला होते, मला माहीत पण नव्हतं. मला घरून फोन आला, भैयाला मारलं. मला वाटलं फक्त मारझोड झाली असं, पण मारझोड नाही. मला ती रस्त्यात आल्यावर कळालं, त्याला डायरेक्ट मारून टाकलं. मी जेव्हा फोन केला तेव्हा पप्पा मम्मी म्हणाले दीदी, आपल्या भैयाला मला वाचवायचं, तू लवकर ये. एवढ्या लांबून मला लवकर नाही येत आलं, मी त्याला वाचू नाही शकले.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. आम्हाला न्याय मिळवून द्या. या शहा गावामध्ये जे निर्घृण हत्या झाली त्याचा मेन कारणीभूत साक्षीदार कोण आहे त्याची सीबीआय चौकशी करून तुम्ही आज या माझ्या आई वडिलांना, त्याची मुलगी आणि त्याची बायको यांना न्याय मिळवून द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या.
असं झालेला आहे का गुंड प्रवृत्तीचा माणूस होता भैया, असं काही नाही. 3 वर्षापूर्वी मी आज जिवंत आहे तर त्या भैयांनी वाचवल्यामुळेच मी आज जिवंत आहे. इथून माग मी जे बोलू राहिलो होतो, बोलताना सुद्धा दिसलो नसतो आणि मला हे तर संपवलं गेलं असतं. एक तोच व्यक्ती होता गावातून ज्यांनी मला वाचवलेले. गुंडांनी माझ्यावर इथं हल्ला केला होता. दवाखान्यात आल्यावर मी इथं दवाखान्यात आलो होतो, गुंडांनी माझ्यावर हल्ला केला तर त्याच भैयांनी इथं माझा प्राण वाचवलेला आहे. त्यामुळे मी आज हे बोलू राहिलो, नाहीतर मी आज संपलेलो असतो आणि मी जिवंत नसतो आज.
भैया दादामुळे जिवंत राहिले.
हा, भैयामुळेच मी आहे, तर त्याच एका खास मर्दामुळे मी जिवंत आहे. हा, कुणीच नव्हतं, कुणीच नव्हतं माझ्यासाठी.
हीच आमच्या शहागावची शान होती म्हणा.
आणि भैया हाच या शहागावची शान होती.
ही शाची.
हा, कोणाची गावात, कोणाच गावात यायची टाप नव्हती, कोणाची इतरांची येत या गावात यायची आणि दादागिरी करायची टाप नव्हती.
वाघासारखाच तो वाघच होता.
भाई.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.